हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर
मागवलं होतं आता. हे बघा, ह्याला किती काय. चला काढू. काढू काय बघू. असं, असं.
किती खुशी होईल याला का नाही, नुसतं सामान बघायलाच उल्हास येतोय, फाडाफाडी करायला.
बघा काय.
काय आहे?
काळा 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 काळा.
काय नाही, आबीला बुट बुट मागवले होते, ते आलेत.
थांब थांब.
बघा आधी चांगले आहेत का उगाचच.
थांब थांब थांब. हा, मोठा झाला का चप्पल?
वाटते तसं.
या. बूट.
साईज बारकी घ्यायला पाहिजे. बघा आधी.
हा, काय नाही. बघू ही साईज बूट येतात का?
येत नाहीत काय की बाबा, लय मोठे दिसलाले तर. वापस करा. उलट घालायला काय?
तर आता यांच्या दोघांचं बूट घाला काढा असं चाललेलं आहे.
नाही, लय मोठे आहेत, बघण्यावर वापस करा.
तर यांचं चालू देते आणि आता मला बनवायची आहे भाजी. भाजी काय बनवायची आहे? वाटाण्याची आणि फ्लावरची भाजी बनवणार आहे मी. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात.
फ्लावर चांगला पण आहे, काल बाजारातून आणलेला आहे. तर आता याला मी नीट करून घेते. तर असं मोठे मोठे हे करून घेते बघा. चांगला आहे फ्लावर. बाजारातून आणलेलं आहे ना, कोणती गोष्ट ताजी ताजी मिळते.
बाजारामध्ये फ्रेश येतं ना सगळं भाजीपाला येतं. इथं हे दुकानवाल्यापाशी नसतं, ते कालचं वरती ठेवतात आणि आज आणलेलं खालती ठेवतात.
आता लावते भात अगोदर. भात शिजेपर्यंत ना, काय भाजी करेपर्यंत भात शिजतो, मग तोवर वेळ पण होणार नाही. तर बघा, आता फ्लावर स्वच्छ धुवून घेते. छान असं मोठा मोठा कट करून घेतलं, हातानंच हे केलं बघा, कापून घेतलं असंच. असं छान असलं ना फ्लावर, असं तुकडे तुकडे करायला लगेच येतं बघा, सोपं जातं. तर आता वाटाणे पण स्वच्छ धुवून घेते. तर फ्लावर आणि वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी तर फ्लावर घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला बघा. आता कोथिंबीर घेतली आहे, लसूण, टमाटं, अद्रकाचा तुकडा घेतला आणि घेतलेत वाटाणे. तर याला मी शिजवली नाही, काय नाही, असंच घेतलेलं आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं आणि कांदा न वापरता साधी सिंपल तुम्हाला भाजी दाखवते. अद्रक आणि लसूण आता वाटून घेते.
तर कढई गरम झाली आहे. आता याच्यामध्ये 2-2.5 चमचे तेल घालून घेते. आता तेल गरम झाल्यानंतर जिरे 1 चमचा, 1 चमचा मोहरी, अद्रक आणि लसूण वाटून घेतला बारीक असा. आता चांगलं परतून घेते याला. आता चांगलं तळले, टमाटर घालते, बारीक चिरून घेतले टमाटर, कोथिंबीर. आता चांगलं परतून घेते टमाटर चांगलं बारीक होईपर्यंत. हळद परतून घेते याला. कांदा हे काहीच वापरणार नाही बघायला, नुसतं टमाटर, अद्रक, लसूण, काळं तिखट, किचन किंग मसाला. तुमच्याकडे जर किचन किंग नसेल तर तुम्ही दुसरा गरम मसाला हे काय असेल ते टाकलं तरी चालेल. धने पावडर, तर आता याच्यामध्ये वाटाणे घालून घेते. वाटाणे जरा परतून घेते चांगलं असं.
दाखवतो.
हां, तर याच्यामध्ये थोडंसं ना डाळव्याचं पीठ टाकलेलं आहे, याचं पावडर वाटून ठेवलं होतं. 2 चमचे बारीक चमच्यानं बघा. आता चांगलं परतून घेते याच्यात तेलामध्ये. थोडंसं पाणी घालून घेते, चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायला येतं. आणि डाळव्याचं पीठ असल्यामुळं ना खाली चिटकतं कढईला, त्यामुळं थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे मी. खूप छान लागते भाजी अशा पद्धतीने डाळव्याचं पीठ घालून बघून बघा. तर बघू शकता आपल्या गिरवीला छान असं तेल सुटलेलं आहे आणि कलर पण छान आलेला आहे बघा. तर आता याच्यामध्ये ना ही फ्लावर घालून घेते. मी फ्लावर शिजवला पण नाही आणि भाजला पण नाही, असाच घालतीये. तर आता फ्लावर घालून घेते सगळाच. तुम्हाला जर शिजवून किंवा भाजून हे घ्यायचं असला तर घेतलं तरी चालतं. हे असं बनवल्यानं ना छान होते फ्लावर आणि टेस्ट पण छान येते बघा. करून बघा, अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं आणि अगदी कमी टायमामध्ये बनते. आता चांगलं परतून घेते मी याला.
तर आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि ना त्याला एक 5 मिनटं पहिलं शिजवून घेते, कारण पाणी ठेवलेलं आहे मी गरम करायला. पाणी गरम होईपर्यंत ह्याला शिजवायला ठेवते असंच. तर बघा इकडं पाणी गरम झालेलं आहे आणि आता ही पाणी ना मी या भाजीमध्ये घालून घेते. ही पण छान अशी वापरलेली आहे बघा. उगं थोडंसं पाणी घालणार आहे, कारण एवढी सुकी बी बनवणार नाही मी भाजी. तर बघू शकता किती छान झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. आणि ना 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. आपली भाजी शिजल्या का बघू. तर बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे भाजीला आणि छान शिजलेला पण आहे बघा. फ्लावर एकदम मऊसूत झालेला आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा, हे मऊसूत झालेला आहे. हे बघू शकता, हे बघा चांगला शिजलाय बघा मऊ. खूप छान अशी भाजी तयार होते. तर बघू शकता. तर मी याला अजून घट्ट करणार नाही, अशीच रस्सा भाजी ठेवणार आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा घट्ट पाहिजे असेल तर याच्यातलं पाणी आटू द्यायचं आणि पाणी कमी घालायचं, मग तरी बी छान होते. छान दिसायला का? तर बघू शकता आपली फ्लावरची भाजी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
ए ए गाढव. लय चिडीला जाणार आहेस तू वरची.